जय हिंद भावांनो. थंबनेल बघून तुम्हाला पण समजलंच असेल की आपण आर डब्ल्यू ए मॉक टेस्टचे अनालिसिस करणार आहोत. अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस भावांनो, या डेटचे भावांनो आपण अनालिसिस करणार आहोत. R W A mock test कोणाचा किती स्कोर गेला, माझाच किती स्कोर गेला भावांनो, नाईन्टीन प्लस किती आहेत, परत शंभर प्लस किती आहेत, एकशे दहा प्लस किती आहेत आणि सेफ स्कोर किती आहे आणि ऑल ओव्हर ॲव्हरेज स्कोर पोरांचा किती असतो हे आपण भावांनो आजच्या या व्हिडिओत बघूया. तर वेळ न घालवता भावांनो अनालिसिस करूया. तर भावांनो टोटल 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 पोरं होती भावांनो चौऱ्याऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार प्लस पोरं होती. तर त्याच्यातली भावांनो पंच्याण्णव प्लस पंच्याण्णव प्लस पोरं होती भावांनो बेचाळीस हजार पंचेचाळीस प्लस मायनस जरा एवढा काय विषय नाही. एकशे दहा प्लस एकशे दहा प्लस सव्वीस हजार तीनशे एक्कावन्न प्लस मायनस एकशे पंचवीस प्लस नऊ हजार नऊशे एकोणीस, नऊ हजार एकशे एकोणीस, नऊ हजार नऊशे एकोणीस, एकशे एकोणीस प्लस मायनस. टोटल भावांनो पोरं होती चौऱ्याऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार पोरं होती. पंच्याण्णव प्लस बेचाळीस हजार पंचेचाळीस, एकशे दहा प्लस सव्वीस हजार तीनशे एक्कावन्न, एकशे पंचवीस प्लस भावांनो नऊ हजार नऊशे एकोणीस एवढी भावांनो पोरं होती. इथं भावांनो मागच्या वेळीपेक्षा भावांनो संख्या कमी आहे, तुम्ही बघू शकता चौऱ्याऐंशी हजारवर आली आहे. पोरांचा इंटरेस्ट पोलीस भरतीकडे जास्त आहे जास्त आहे पण त्यामुळे एवढी कमी पोरं दिसायला. पण काय विषय नाही, जशी जशी एक्झाम येईल तशी भावांनो इथं संख्या पण वाढत जाईल भावांनो, लक्षात असून देत. आता सांगतो तुम्हाला, हे बघा तर डिफरन्स आहे भावांनो पंधरा मार्काचा, इथं पण डिफरन्स आहे पंधरा मार्काचा. या पंधरा मार्कांच्या आसपास भावांनो इथं पोरं बघा किती वाढतात. बेचाळीस आणि सव्वीस म्हणजे जवळपास पंधरा हजार सहाशे चौऱ्याण्णव पोरं वाढली भावांनो. परत भावांनो ह्याच्यामध्ये बघा सोळा हजार चारशे बत्तीस. भावानो जवळपास पंधरा मार्काचा डिफरन्स असला तर भावानो पंधरा हजार पोरं वाढतात, म्हणजे जवळपास एका मार्काला एका मार्काला हजार पोरं धरा. तर भावानो एक एक मार्क भावानो महत्त्वाचा आहे ह्याच्यात, कारण दोन वाढले तर भावानो दोन हजार पोरं वाढली, एवढं लक्षात असू दे, त्यामुळे एक एक मार्क महत्त्वाचा आहे भावानो. त्यात maths, Hindi, reasoning, I N G, G K G S आणि मॅथ्स. हिंदी भावांनो आउट ऑफ आउट होतं यावेळी, इझी. रिझनिंग भावांनो मॉडरेट होतं. जी के जी एस कायमच मला हार्ड जाते. आणि मॅथ्स कॅल्क्युलेटिव्ह टोटल भावांनो पासष्ट. मला मार्क पडल्यात भावांनो एकशे सव्वीस पॉईंट पंचवीस एकशे साठपैकी. हा माझा रेशो आहे भावांनो, सांगितले तुम्हाला. इझी इझी होती हिंदी, वीसपैकी वीस मारल्यात. रिझनिंग मॉडरेट होती, अठरा बसल्यात. जी के जी एस कायमच मला हार्ड जाते, बारापैकी वीस. आणि मॅथ्स मॅथ्स कॅल्क्युलेटिव्ह होतं, वेळ पुराणी भावानो, पंधरा बरोबर आल्यात, कॅल्क्युलेटिव्ह होतं. तर भावांनो स्कोर वाढला आहे आपला, मागच्या वेळी एकशे आठ होता, यावेळी एकशे सव्वीस गेला आहे. डिफरन्स बघू शकताय तुम्ही, जवळपास बारा अठरा मार्कांचा भावांनो डिफरन्स झाला आहे, कारण इथं आणि इथंच भावांनो मार्क वाढल्यात आपले, तुम्ही बघू शकताय. आणि सेफ स्कोअर म्हणायला गेलं तर भावांनो आपण ह्याच्या वरती जायचा प्रयत्न करा. या ह्या टेस्टमध्ये भावांनो एकशे दहा प्लस मारण्याचा प्रयत्न करा. हाय होऊन जाईल भावांनो, जो पण मारणार त्याला माहिती आहे कसं मारायला लागतंय. हिंदी इझी आहे भावांनो, रिझनिंग पण मॉडरेट आहे. जी के जी एस भावांनो हार्ड जाते कायमच, मला काय माहिती नाही त्याच्यातलं, त्यामुळं काय एवढं सांगता येत नाही जी के जी एस, पण मॅथ्स कॅल्क्युलेटर आहे एवढं लक्षात असू दे. भावांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपला स्कोअर भावांनो एकशे वीस प्लस करायचा आपल्याला, तुम्हाला सांगितले झाला आहे, पण अशीच कन्सिस्टन्सी भावांनो राहून देत शी आपण प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.